नमस्कार, तर मी आज तुम्हाला सांगणार आहे की मोबाईलवरून लग्न पत्रिका कशी तयार करायची आहे. तर अशाच प्रकारच्या लग्न पत्रिका तयार करण्यासाठी ते पण एका क्लिकमध्ये, जास्त बेजार व्हायची गरज नाही आहे. तरी क्रोम ओपन करायचं आहे, इथं मराठी इन्व्हिटेशन सर्च मारायचा. सर्च केल्यानंतर तुम्हाला एक नंबर साईट दिसेल, त्या साईटला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर याला वरती करायचं आहे. इथं तुम्हाला कुठल्या प्रकारची वाढदिवस, गृहप्रवेश किंवा लग्न कुठली पत्रिका बनवायची आहे त्याच्यावर सिलेक्ट करायचं आहे. तर मी इथं शिवविवाह सिलेक्ट करतो. सिलेक्ट झाल्यानंतर याला स्किप करून टाका. इथं स्किप झाल्यानंतर खाली भरपूर अशा पत्रिका दिलेल्या आहेत, त्याच्यापैकी तुम्हाला जी आवडेल तिच्यावर क्लिक करायचं आहे. भरपूर अशा पत्रिका आहे. ही पत्रिका मला आवडली आहे तर मी याच्यावर क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल झाल्यानंतर तुम्हाला इथे एडिटचं ऑप्शन येईल बघा खाली. तर इथे तुम्हाला जे काय आहे ते एडिट करायचं आहे बघा. इथं जे तुम्हाला नाव टाकायचं आहे त्याची शोका, त्याच्यानंतर इथं तुम्हाला प्रवेश हे आपलं नवरीचे नाव, नवरदेवाचे नाव खाली येईल बघा, स्थळ वगैरे. हे झाल्यानंतर मी इथं थोडं करतो काहीतरी. टाकल्यानंतर इथं करायचं आहे इथं वेट, काहीतरी काही सेकंद थांबायचं आहे. त्यानंतर इथं डाउनलोड your card आलेलं आहे. इथं डाउनलोड ऑप्शन आहे, डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोडवरती क्लिकवर फाईल डाउनलोड होते. इथं डाउनलोड अशा प्रकारे आपली पत्रिका आपल्या मोबाईल गॅलरीमध्ये येऊन जाईल. गॅलरी ओपन करायची आहे. हे बघा, एक नंबर मी आत्ता डाउनलोड केलेली पत्रिका, इथं थोडं चेंज केलं होतं ते बघून घ्या. ओके, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.